<laughs> घुंगरू बाबू, लय नुकसान झालं रे आपलं, लय नुकसान झालं. <laughs> पुरा गहू पाण्याला वल्ला झाला रे बाबू. <laughs>
हो बाबा, तुम्ही ललू नका बोला, नाही तर मग मला लल येते हो. आता काय करता, वरतून पाणी आलं ते आपल्या हातात आहे का बाबा, तुम्ही सांगा. आता ते आलं, आता सगळ्याच नुकसान झालं, आपलंच झालं का एकट्याचं? साऱ्या शेतकऱ्याचं झालं. जाऊ द्या बाबा, टेन्शन नका घेऊ बोला तुम्ही. आपण आता हे पोंद्या म्हणतो पेंड्या की नाही अशा वाहू घालू मस्त अशा. आता ऊन तपली ना, आता मस्त असं वाहू घालू, मग सोकून जाते ते. काही होत नाही बाबा गव्हाला आपल्या.
अरे भाऊ, तुझ्या बरोबर आहे घुंगरू, सगळ्यातच नुकसान झालं, पण आता हे एवढ्या मोठ्या पेंड्या वाहू घालणं म्हणजे एकट्याले होते का रे बाबू? हा किती मोठा आहे पाय बरं.
ओ बाबा, तुम्ही काय टेन्शन घ्यायला लागले बोला. मी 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 सोलू लागतो ना पेंड्या, आपण दोघं मिळून वाहू घालू. हा, तुम्ही टेन्शन घेऊ नका बोला. ते केला पा तुम्ही कसा केला, मोठे आहे तुम्ही आता, काय माझ्यासारखे लहान आहे का? जाऊ द्या, काही होत नाही, काही होत नाही आपल्या आल्या गव्हाले. एक गंजी तर झाकूनच आहे ना आपल्या आली. चला पहिले ते पाहून येऊ ना, ते वल्ली झाली असेल तर अजून मग तिले मोकळं करा लागेल ना, तलत पतली घालून फेकून देऊ आली असेल तर.
खरंच ना बाबू घुंगरू, त्यासारखं लेकरू भेटणं म्हणजे लय पुण्याचं काम आहे. भाग्यवान हो मी, पुढच्या मागच्या जन्मात काहीतरी पुण्याचं काम केलं असेल म्हणून तू भेटला म्हणजे. बरं चाल बाबू, पण आपली ती गंजी मस्त झाकली होती ना आपण काल, ते वल्ली नसन झाली, पण तरी चाल पाहून येऊ आपण.
चला मग. तुला म्हणलं होतं लगा ते त्या कालच म्हणलं होतं ना लवकर उठतो म्हणून सकाळी, पण नाही लगा, सट्टा झोपून राहते कुंभकर्णासारखं. आता बाबू आंबे सापडते का आपल्याला? 100% बाबू पाटील बाई घेऊन पळाला आंबे. अबे तर चेवच नाही आला का मले. रात्री उशिरा झोपलो तर मी माहित नाही का, वारं धुंदाळा किती होतं, लाईटच नव्हती आली ना. मार चिलट डसत आहे कुचकुच कुचकुच जाईते. 1 वाजता लाईन आली तरी कुठं मग ते कूलर लावला, ते चिलट डसणं बंद झाले, मग मस्त गाढ झोप लागली, उठायला उशीर झाला मग मले. आता असं का माहितलं का? काय असं का माहितलं का? अबे लगा तुया जवळ मीच झोपतो ना रोजच, दोघं एका पलंगावर झोपतो ना. मी बी 1 वाजता झोपलो मग लाईन आल्यावर, पण उठलो तर तुया आधीच ना सकाळी. किती डावल्या गेले, उठ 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 केलं बरं कट नाही लागा गेलं, लात मारली तरी कंबरच्या तरी उठायला तयार नाही. तरी मग मी एक जोरात लात मारली तरी पलंगाच्या खाली पडला तू, तरी कुठं उठला का? दिमाग खराब करतो. आता सगळे आंबे नेले बाबू त्या पाटील आबाजीनं, काहीच नाही राहत. तुला रात्रीच सांगितलं होतं मी, मस्त वारं धुनाळाचे आंबे पडते सकाळी, नाही उठला लेकाचं. अबे तुला माहित आहे का जगण्या मला चव येत नाही म्हणून नेहमीच आहे माय आलं. हो ना, तर मी मला म्हणजे सकाळी उठाच वाटत नाही, कटा येते त्या. सकाळी उठलं तर मला सर्दी येते बाबू, म्हणून मी सकाळी उठत नसतो. आणि सकाळची झोप म्हणजे किती साखर झोप लागते. आ मस्त सकाळी सकाळी थंडी असं पांघरून घेऊन राहा वाटते ना. मस्त त्याच्यात झोपून होतो मस्त. लात मारलेल्या का काम ना थांब, लात नाही मारणार काय पूजा करणार हवा का तू? दिमाग खराब कर. चाल आता, उशीर नको करू इथं गोष्टी करते थापण्यात. आता मी उशीर करायला लागला, तूच तर भादर भादर करायला जास्ती, चाल लवकर.
भलतं झाले का तर मायावर आणखी अजून. अरे बा कुठं चालली रे बा पलटण? दोघांच्या दोघंही निघाले मस्त हा सकाळ सकाळ. हे तो सारखं आहे वाटते लेकाचं. पण दुपारचे 12 वाजले, सकाळ सकाळ निघाले म्हणते, कुठं चालले म्हणते. अरे ए लगा झिंगूर तोंड्या, सकाळमध्ये दुपारमध्ये काय फरक नाही समजत का बे तुला? होय हा 12 वाजले वाटत नाही लागलं. एकदम शान वातावरण आहे ना रे, एकदम मस्त. इकडं पा, इकडं उजीर आहे, इकडं म्हणतो उजीर म्हणतो, इकडं आभाळ आहे आणि इकडं आभाळ नाही आहे, अर्धा आभाळ आहे आणि अर्धा आभाळ नाही आहे. त्याच्यामुळे जरा कन्फ्युज झालं. वातावरण कसं गरम नाही आहे ना, एकदम थंड थंड आहे, त्याच्यानं कन्फ्युज झालं. पुन्हा घड्याळ नाही पाहिली मी म्हणून. पण ते जाऊ द्या, कुठं चालले तुम्ही दोघं? ए त्या सांगू नको याले, वसूचं बहीण येते मग आपल्यासोबत, मग माय डोकं किक करते, बिलकुल सांगत नाही येईल बच्चाले. चल चुपचाप होय समोर. सांग रे, होय, कुठे चालले तुम्ही? आम्ही कुठे जाऊ? तुला काय एवढा चापुलच्या सुचते बे? तू जा ना मुकाट्यानं घराकडे जा, शाळेत जाणार का? उशीर नाही लागला तुला शाळेले? अरे आज रविवार आहे ना, सुट्टी आहे ना शाळेले, म्हणून आज आलो तुमच्याकडे मी. सांग सांग ना, ए त्याच्या कुठे चालला बे? सांग ना बे. त्याच्या सांगाच नाही या भंटोले, सांगाच नाही. हा चाल ना बे, तू चाल ना बे, याच्या मग काय लागला, चाल ना रप रप हो ना पुढं. काय खुसूर फुसूर करायला लागला रे तू जगण्या, कानातल्या कानात त्याच्या काय म्हणू लागला तू? तुला काय आगाऊच्या दिमाग बोलता आता म्हणतो, बोलायला लावता आता. हे चाल रे, चाल लवकर. हे सांग रे कुठं चालले तर? थांब, थांब, नका सांगू, मी येतो तुमच्या मागं मागं मग. हो ना तर जाऊन झोप ना बे घरी मुकाट्यानं, दिमाग खराब करतं. आम्ही चाललो पाटील आबाजीच्या वावरात आंबे सावळाले, ते कालच्या वारा धुळांना आंबे पडले असेल म्हणून. तू काय खास का माहिती? आम्ही दोघं जातो रप्पन येतो. एवढ्या दूर येतं का तू पैदल आमच्यासोबत? दिमाग खराब करायला लागला. काय हो रे? काय हो तुझं स्वतःच म्हणते सांगू नको सांगू नको म्हणले म्हणते, आणि आपण स्वतःच सांगून दिलं आद्र्या तोंडाचं. काय म्हणलं बे? काय नाही, चाल चाल लवकर, नाही तर ते आंबे लोक सावडून न्यायचे, आपल्याला एक आंबा नाही भेटायचा. चाल लवकर. हे चाल रे, तुला यायचं का झिंगड्या? चाल मग आता. हे काय घेत आता फादरलाच आहे तू तर मग घेऊन घे ना, काय आगाऊ यायला लागला? चाल मग ना. ठीक आहे चाल, पण तुला आता सांगायला लागलो, माझ्या डोकं नाही खायचं तिथे गेल्यावर, नाही भल्ला ठेची तिथे गेल्यावर धरून कोण लगा. चाल चाल मग लवकर. तू जागं बोलतो, मी चुपचापच राहत असतो दमड्यावानाचं. काय बोलला बे? कुठं काय बुवा, चाल ना चाल ना लवकर, मग उशीर होईल ना, आम्ही नाही लोक सांगू. चाल लवकर, चाल चाल चाल. चाल बाबा. घुसले का गंजीतले पाणी? झाली का वल्ली?
नाही रे बाबा घुंगरू, पाणी नाही घुसलं गंजीत नाही. आपण काल चांगली झाकली होती ना, ते तरी बरं झालं. हे गंजी वल्ली नाही झाली, नाही तर जीव द्यायचीच पायी होती मला. हा बाई आलं बाबा घुंगरू, आता आपण हे काही तडतपत्री काढू नाही आजचे दिवस, राहू देऊ झाकून इले.
बोल, आपण नाही काढू आपण ते तलपतली, पण बाबा तुम्हाला मी म्हणलं होतं ना हार्वेस्टर काढून घेऊ म्हणलं मस्त, नाही ऐकले तुम्ही, बसले या दंगल्या महिन्याच्या मागं लागत. आता बाबाला किती नुकसान झालं, हार्वेस्टर काढलं असतं तर किती चांगलं झालं नसतं का तुम्ही सांगा.
अरे हो बाबा घुंगरू, समजलं मला आता. मला वाटलं बा आहे घरचीच मशीन, किती दिवस झाली पडीत होती, आता चांगली झाली, मी आणलं काढून घ्या. घरच्या घरी कुठं पैसे देत बसावं लोकायले. उलटच झालं, पाणी येऊन बसलं असं काम आहे, गारपीट येते म्हणून त्याला धिंगाणाच केला. नाही तर नारायण भाऊचा हार्वेस्टर होतं, पण नारायण भाऊनं हार्वेस्टर तिकडं पाठवून दिलं. इथं काय जास्त गहू नव्हता म्हणून त्याने तिकडं पाठवलं त्याच्या सायाच्या गावाकडं. काय आता काय करावं काही समजा नाही लागलं. बरं चाल, चालतं का घराकडं आता? काय इथं मग चाल घराकडं.
अरे तर ते कवती सोला नाही लागत का गव्हाचे? घराकडे चला म्हणतो काय बाबा तुम्ही बी ते कवती सोलून वाहू घालून असे मोकळे मोकळे.
बाबू पाणी येते अजून, हे काय आता आबाय पाणी किती आलं, अजून वल्ले होते मग सारा धिंगाणाच व्हायचा, ते वायात जायचं लोंढात जायचं, साऱ्या वावरात पाणी राहते आपल्या, त्या लोंढ्यात वायात जायचं ना गहू, ते कवटे आहे तोपर्यंत जात तरी नाही, जाग्यावर तरी राहते. आजच्या दिवस थांबू, उद्या ऊन जर पडली तर मग मस्त वाव घालून देऊ रप रप. हा
बरं तशी करू मग. मग चला मग घरी जाऊ आपण, मग भूक लागली मला बाबा, चला मग घरी. आपण टेन्शन नका घेऊ बाबा हा. आता आपल्या हातात काही नाही आहे, ते झालं ते झालं, आपलं सगळं निसर्गाच्या हातात असते. आता आपण काय करणार आहोत त्याला काही नाही का. आणि सरकार तर तुम्हाला माहित आहे आपलं काहीच नाही, ते नोकरीवाल्याला पगार वाढून तिथे लागेल तेवढा, पण शेतकऱ्याला काहीच नाही. जाऊ दे आता, जे झालं ते झालं, इथून जा आता, असं समजून घ्या. जेवढा गहू आपल्याला कमी झाला तेवढा आपल्याला होणारच नव्हता बा, असं समजून चालायचं.
बरं बाबू घुंगरू, तुया मतानं तुया पलीकडे आहे का रे काही? मला माहिती आहे माझ्या घुंगरू किती हुशार आहे तर, बापाला टेन्शन येऊ देत नाही. चल मग चल चल घराकडे चाल बरं, भूक लागली म्हणतो ना, चल मग चल घराकडे जाऊ.
चला मग. हो बाबा, लई लोकांचं नुकसान झालं असेल नाही, संटलं गिंटलं ते आंब्याचे झाला गेलाचे आंबे पडले असेल नाही बाबले.
मग काय तर बाबू शेतकऱ्याचं लई नुकसान होते रे बाबा अशा गारपिटीनं. आणि अवकाळी पाऊस काही साधा सुद्धा येत नाही, अशा हवा वारच घेऊन येते सारा. चल बाबा, काही खरं नाही बाबू, शेती करणं काही साधी गोष्टी नाही रे बाबू. घुंगरू म्हणतो म्हणलं शिक जरासा, नोकरीवर लाग.
हो बाबा, नोकरीवर लागून काय करणार आम्ही, पैसेच कमाईन फक्त. पण शेतकरी म्हणलं पुऱ्या जगाले जगावते म्हणलं, जगाले पुऱ्या जगाचा पोशिंदा आहे म्हणलं शेतकरी. शेतकरी आहे म्हणून तर साले माणसं जगते. आता पाहते पाकिस्तानमध्ये किती हाल सुरू आहे, साधी पोळी नाही भेटा लागली म्हणतो, अन पीठ नाही भेटा लागलं त्याला खाले. आता कुटका नाही भाकरी तर त्याच्यावरती खाले पैसे अजून काय फायदा असते का? काहीच फायदा नाही. खालेच काही नसलं तर काय गोते खाणार आहे माणूस? काही नाही, आपल्याला शेतकरीच बनत आहे बाबा, शेतकरी बनून जगवायचं आहे सगळ्याले, स्वतः नाही जगायचं नोकरीवर लागून. चला चला बाबा घरी चला बोल लवकर, बापरे हवा यायला लागलं, चला लवकर.
खरंच बाबा घुंगरू एवढंच आहे पण लई मोठ्या मोठ्या गोष्टी करतो तू. चल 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 लवकर घराकडं.
सापडला का बे? होय ते सापडला का एक तरी आंबा? तुला म्हणून म्हणलं का सकाळी उठून चाल म्हणलं, बोलायला लावता, आता एक आंबा नाही सापडा लागला का? सगळे नेले साडून. मी म्हटलं वाटलंच ते पाटील बुडगच घेऊन गेलं सर. लेकाचं बहीण आणि डिझाईन नाही लागलं लेकाचं. हा त्याच्याच वावरातले होय म्हणा आंबे, जाऊ दे, पण आपल्याला सापडायला पाहिजे होते का सकाळी येऊन. एक तर आपल्या गोट्यानं एक आंबा पडत नाही आपल्याला. सकाळी उठून ये म्हणलं, सकाळी झोपलं लेकाचं बिन दिमाग खराब करते. आता मला का माहितलं का बिन एकही आंबा राहणार नाही म्हणून. चार पाच आंबे तरी सापडले असते, लोणचं झालं असतं राजा. एक दोन आंब्याचा आपण आमरस करून पिला असता टरटर मस्त, ऊन नसती लागली. हाय ना. तर गोट्यालाच पडू नाही ते वरचे आंबे. हो गोट्यानं पाडतो मोठा. अबे एक गोटा नाही म्हणलं इथं, सारा मातोडा नाही म्हणलं, पाण्यानं घाट्यानं निकाल होईन. ढेकलं होते तेही मुरून टाकले. काय ना पाडतं बोलायला लावतं लेकाचं बिन. उठ म्हणलं तर उठतच नाही लेकाचं बिन. एकट्यानं यायला पाहिजे होतं रे. सारं नुकसान झालं बिन. किती मोठे आंबे सापडले होते म्हणतो सापडले असते लेकाचं बिन. एक तर झोराय नाही आणला बिन. चढाव का वरच चढता येत नाही बिन. लय मोठा आहे आंबा आहे बिन, कुठून चढाव काही समजायत नाही. मागच्या वेळेस पडलो होतो ना मी. नाही मी नाही वाटते झिंगुर पडलो होतो. <laughs> नाही रे चैत्या, जाग्यालाच पडलो होतं लेका. मोठा हसा लागला गिदाड्यावानी. लेका पहिले चढूच दिलं नाही वरच. बसलं तिथं त्या फटकाल मांडून मधात नाही वरत चढायच्या जागेवर बरोबर पडणार नाही तर काय दिमाग खराब करायला लागला इथून. हस लागला गिदाड्यावानी लेका डोंबड्या. तुला आता कानपटीन धरून हा, कानपटीन धरून तुला डोंबड्या गिमड्या म्हणू नका हा. लेका झिपऱ्या तोंडा केल्या तेरे नाम बायक्या अगो बोलू नका हा. तुला पहिले सांगितलं होतं वावरात येशील माझ्यासोबत, तर माझ्यासोबत अगो हुजत नाही घालायची म्हणून हा. भल्ला ठेकील का इथं लेकाचं बिन बोलायला लावते लेकाचं बायक्या.
कोण होय रे? होय कोण होय रे? कोण कलाकार लागलं तिकडं?
हा अबे चैत्या झिंगड्या पाटील बुडगा आलं वाटतं पळाले का इथून.
हा हा, पळा पळा, मले पाहून पळाले का जे हो. कुठं पळायला लागला? ए ले डोंबड्या इकडे रे. ओय, ओय. ए बारक्या भुरी वगार इकडे रे तू बी का चैत्या ते झिंगूर इकडे या, तिघ इकडे या. <laughs> कुठं पळायला लागले रे? हा मस्त आंबे सावळाले आलते नाही? जरासा उशीर झाला रे बाबू तुम्हाला याले नाही?
नाही ते तर झालाच म्हणा, हे चैत्याच्यानं झाला नाही तर सकाळी आलो असतो.
असं असं चैत्याच्यानं उशीर झाला नाही तर आंबे दिसले नसते माझ्या डोळ्या नाही पण नाही ते तरी बरं झालं मी सकाळी आलो, मला दिसले आंबे निकाल सावडले मी नेले घरी. हे दुसरी चाकर होय म्हणाली तुम्हाला उशीरच झाला, 12 वाजून गेले ना. काय राजे हो, लोकांच्या वावरात जाऊन डाके टाकता नुसते, आंबे चोरता संत्र चोरता. हा दुसरे काही धंदे राहिले नाही वाटते का तुम्हाला? हो रे.
ओय पाटील आबाजी, जास्त बोलू नको, जास्त अगं बोलू नको. डाके टाकतो आणि चोरतो. हा, आम्ही नाही चोरत म्हणलं. हं. आता हे वारं धुंडार सुटलं, आंबे वायात चालले होते म्हणून सावडाले आलो. हो ना, तर चाललं मग आता तो नेले म्हणून नसते नेले तर सल्ले नसते का इथे आंबे? त्याला कोणी ना कोणी तर वाली पाहिजे नाही का, म्हणून आम्ही आलतो. बोलायला लावते मोठा, डाके टाकते म्हणते. कधी टाकले टाके तर टाकले का मी बोलायला लावतो. ए चैत्या, याचं नागरून नाही द्यायचं, राहू दे पडी तेच वावर.
हा ह्याचं म्हणजे कमालच झाली तुमची आली म्हणजे चोरावर चोर, आमच्यावर शिरजोर. म्हणजे म्हणजे आंबे चोराले तू मायावरात आला आणि अजून मलेच म्हणतो गेले याचं नागरून द्यायचं नाही. कमालच झाली बोलले का जगण्यात तू आली. असा कसा नाही नागरून देशील तू? पैसे द्यायला लागलो मी.
तू पैसे द्यायला लागला आमच्यावर काय उपकार करायला लागला का? पैसे कधी देतो तू? आज नागरून देतो आम्ही सीझनवारी. हा तू देतो एक वर्षानं पैसे पुढच्या पिकाच्या बोलीवर. एवढा तर आगाऊ आहे राजा तू पाटील म्हणजे. आमच्याले डिझेल आमच्या पैशानं टाका लागते ना, आणि त्याच्यातही तू बाबू 1000 रुपये झाले तर 800 रुपये देतो, 200 रुपये काटन डायरी एवढा तर तू बदमाश आहे राजा पाटील आबाजी. बोलायला लावता आता मुले. नाही नाही नागराचं मुले तू आलं. ए लेका चटणी फालतू काय बोलतो. 15 एकर वावर आहे ना का, त्याच्या किती पैसे येते आपल्याला? टिशी टिशी रागो बोलू नको. वावर हुकाचा हातातून दुसऱ्याचं इकडून नागरून घ्यायचं म्हणलं हे चुप जरासा.
तुम्ही होय का भसाडे हो? कशाले आले रे बाबा, माय डोकं खाले काय तुम्ही? मस्त मिळाली सोयरीक जमली होती रे बाबा, तोडून टाकली. अरे इकडून तिकडून मस्त सोयरीक जमली होती बरं आली. हा आम्हीच तर पोरगी कोणी देत नाही मले, ठुसका आहे म्हणून सगळे जण रिजेक्ट करून जाते. दोन तीन सोयरीक आता अशाच तुटल्या मिळाल्या. काल मस्त जमली होती, मस्त पाहुणा आलता, मस्त फसला होता बरं. तुमच्या दोन तुम्ही दोघांमुळे वसाडे हो मयाली सोयरीक तुटली ना.
हे बघ गंभ्या, त्याच्यात आमची काही गलती नव्हती बाबू. हा तुला किती आम्ही चुपचाप बसून होतो बरं, पण तुला किती आगो गोष्टी सुचते. हा हे बेवडे आहे म्हणे, रिकाम टेकडे आहे म्हणे. हा काय गरज आहे त्या पाहुण्याला सांगायची आम्ही रिकाम टेकडे आहो, बेवडे आहे म्हणून? हा तुही गलती आहे त्याच्यात. चुपचाप मुकाट्यानं पाहुण्याला घेऊन जा लागत होतं. उगा शानपणा सुचला ना तुले. मग आम्हाला अगो बोलशील तर मग तू आली तर पुंगी वाजवणारच ना आम्ही. हा नाही कसं अरे वरतून म्हणते जे काम धंदे नसते ना म्हणते ते रिकाम टेकडे माणसं असे होय म्हणते. हे दोघं आमच्या गावात येत्या सारखे म्हणजे भैताळ, एकदम भैताळ कोणीच नाही म्हणते, भैताळापेक्षा भैताळ आहे म्हणते. असं म्हणे आम्हाला तू का धसक्या अगं बोलतो का तू?
अरे ते गलती झाली ना माईवाली, मी मान्य करतो ना, माझी गलती झाली. पण मी ते मायाला मोठे पण म्हणजे मला स्वतःला मोठं दाखवत होतो मी तिथं की बा मी लय मेहनत करतो, काम करतो, बाकी अशीच आहे बा, तुमची बहीण माझ्यासाठी एकदम परफेक्ट आहे असं मी त्याला संबोधित करत होतो. पण तुम्ही वसाडे हो, मायाला सारा वाट लावून टाकली, मायाला सोरीकत तोडून टाकली.
अरे सुई सोयरी तुटणारच होती नाही तरी. हा तू काय सोयरी जुळते काय माहित आहे ना? मागच्या वेळेस मी पत्रिकेवर नाव गेलं भाऊ तुयाला, त्याच्यावर तर मग तुझ्या काहीच नाही झालं. सोयरी तुटली ना, त्या पोरीला माहीत झालं की तू एकदम ठुसका आहे म्हणून, एकदम बोना दिसतं म्हणून. कोण तुझ्याला थोबाड तरी पाहायला पसंत करते का रे? एकदम तुझ्या थोबाड त्या शरीराला चिपकून आहे ना, असा डबका बसल्यासारखा पुचकून आहे. कोण तुझ्या असं लग्न करते का का?
हो ना का ना, पत्रिकेपर्यंत नाव गेलं पण पोरीले स्वतःचा चेहरा नाही दाखवला. हा तिला भेटला नाही काही नाही, तिला विचारलं काय माहिती ठुसका आहे म्हणून. <laughs> हो ना, तर ज्यावेळेस स्वतः डोळ्यानं पाहिलं ना तिनं <laughs> अशी पळाली रे बाबा, अशी पळाली ना ते डबल तिनं नावही नसं घेतलं लग्नाचं. <laughs>
हो ना, आणि हे भुसूचं लग्न लग्न करते काय एवढं आखातून गेलं तर तुला काय लग्न करायला लागते बे? मुकाट्यानं आपली चक्की सांभाळ, मुका लोकांचे दैन दळत जाय, मुकाट्यानं पैसे चार पैसे कमवत जाय, घरी येऊन खात जाय, झोपत जाय, सकाळ मस्त चालला का लग्न करतो म्हणते. आपल्याला काय ते लग्न केलं ना ते बाई, अरे तुला कडे घेऊन हिंडातील का, तुला झेपायचं नाही म्हणलं ते. चालला मोठा लग्न करायला.
निघा तुम्ही माझ्या घरून आत्ताच्या आत्ता निघा बरं तुम्ही, वसारे हो, माझ्या लई दिमाग खराब करून टाकलेला आहे बरं तुम्ही. चला निघा, काय आले तुम्ही माझ्या डोकं खराब करायला आले का बरं? चला निघा माझ्या घरातून.
अबे तर घोसाड्या 2-4 दिवसापासून त्या चक्कीत आमचे दैन अटकून आहे ना, पहिले ते दैन दोन दे ना, आम्ही काय घरी गोते खाणार आहोत का? बोलायला लावतो चाल ते चक्की उघड आणि कधी दोन दे लवकर. खायला आले म्हणते घोसाडे हो, धुसक्यात सुत्र चाल लवकर.
आ? दयन दयन ठीक आहे ठीक आहे, देतो ना तुमचे दैनाला पळून आलो का मी. जा तुम्ही हा समोर हा, मी चक्की उघडतो आणि तुमचे दयन देऊन टाकतो. डबल माझ्या चक्कीवर दयन आणत नाही बा तुम्ही.
काय जास्त बोलू नको तू गंप्या. त्या चक्कीतल्या का त्या गव्हाच्या जागी तुला टाकून दिले का भुरकवून बाहेर बाहेर निघशील खाऊन घेऊन का? आम्ही लोकांना पत्ता नाही लागा ना गंप्या कुठे गेला म्हणून. जास्त बोलू नको तू, चालेल लवकर. धप चालला करते का चल लवकर ये रे बाबू गंप्या, त्या चक्कीवर काही दुश्मन नाही आमची त्यासोबत. चालेल लवकर, आम्ही करून देतो तुझी मस्त पोरगी पाहून देतो एखादी बुटगी बाटगी. <laughs> नाही रे पुष्प्या. हो. <laughs>
वसारे हो.
तुला वाटतंय का हे चिंगूस वाहनाचं दुसऱ्याचा ट्रॅक्टर सांगन म्हणून बाकीचे ट्रॅक्टरवाले नगद पैसे मागते नगद, आपण होय म्हणून ठेवतो पैसे. याची दम तरी आहे काय याच्यात नाही, फुसक्यात नाही आहे. चिंगूस वाहनाचा पाटील आबाजी पुऱ्या गावाला माहिती आहे पैसे बुडवते म्हणून. आपल्यावाले बुडवत नाही काऊन की आपण काही नाही काढतो, आपल्या दम आहे. तरी जरा कमी बोलणं, शिल्लक काही बोलते जास्तीचा. तू चुप बस, चुप बस बरं, तू भाजू नको म्हणा मला बोल दे. हा आता काय म्हणतो तू? आम्हाला चोट्टा म्हणतो नाही? बोलायला लावतो तूच तर चोट्टा आहे. हजारातले 200 रुपये काटा 800 रुपये देतो, बोलायला लावतो. हे ते झिंगूर तोंडा तिकडे काय पाहायला लागलं रे? वानर थोत्राचं खाली आणलं रे सोबत, बरोबर आपल्या दोघांचे भांडण व्हायला लागले पाटील आबाजी सोबत. पाय त्यानं पळ काढला तिकडं दूर उभा राहिलं ते. म्हणून म्हणलं असे मित्र कोण्या काय मी नाही लागायचे, काय दोस्तान्यात गद्दारी हाणते का बोलायला लावतं, हाणते का मागून लावते. बरं झालं थांबला, नाही तर काहीतरी वेगळाच बोलायला लागला होता तू. जरा जिभले आवर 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 घाल जरा. हा
ए ए बाबू जगण्या, ए एवढा कायले रागावा लागला रे तू? ट्रॅक्टर नांगरून देत नाही, असा नाही तसा नाही कर लागला. मी काय बोललो आता? आवाज होईन तू याला, तेवढंच बोलाच लागेल राजा. ए ए, ए जगण्या इकडे लक्ष दे ओय.
काय होय? बोलायला लावता दिमाग खराब कर, माझा लय दिमाग खराब झाला बरं पाटील आबी. तुम्ही काय आता शिल्लक बोलू नका, तर रे जायचं का घराकडं. हा आमचा ट्रॅक्टर दे तो सांगायचं नाही याच्यानंतर.
अरे बाबू जगण्या शांत राही ना जरासा. याच्या इथे शांत कर बरं येले बाबू. दुसऱ्याचा ट्रॅक्टर कसा सांगणार आहो मी, तू सांग. हा, तू हवं म्हणून सांगतो मी, आपल्या माणसाचाच सांगा लागेल ना. तू लोकायला पैसे देणार आहो का मी? तुला देणार आहो. लोकांचे घरं भरायला पुरवते का? आपल्या माणसाचेच घरं भरायला पुरवते. तू शांत होय बरं. आंब्यासाठी एवढा घ्या भांडा लागला का माझ्यासोबत तू? तुला आंबेच पाहिजे ना. जाय पाटली ना आजी पैसे तुझ्या आल्या अन आंबे ठेवले मी, लई मोठे आंबे पडले होते सकाळीच, घेऊन गेलो मी घरी. तर त्याच्यातले अर्धे आंबे घेऊन जातो तू, मस्त लोणचं घाल, काय घालायचं ते घाल त्याचं आलं. हा पण ट्रॅक्टर बाबू नागराला घेऊन येतो, आणि सर्वात पहिले आपलंच नांगरून देतो बरं तू. हा मागच्या वरच्या सारखं. हं
पाय आला की नाही जाग्यावर, आला की नाही पाय बरं. स्वतः आंबे तयार द्यायला झाला स्वतः. गेले म्हणते दिमाग घेत नाही आता तू चुप राहा. पाय आता मस्त आंबे घेऊन जाऊ आता घराकडं, धन आमरस करून आणि लोणचं घालू आलेले.
हे बाबू ए जगण्या अजूनही रागाव नाही का रे? ओय अरे जा ना, आजी पैसे ठेवले ना मी तुझ्या आले आंबे.
आंबे आजी पिची ठेवले म्हणजे आता मला जावं लागेल मग. आबाजी मी आलो याच्यासोबत. हा मला पाहिजे आंबे. ये ना मारतो या कानपटी दिया, आंबे पाहिजे म्हणतो का याच्यासोबत आहे म्हणते. हा आता भांडण सुरू होते तिकडे जाऊन उभा राहिला आता बोलायला लावतो का उंदऱ्या तोंडाच्या. हा काय आंबे फांबे नाही.
हो पाटील आबाजी, लई मोठे आंबे पाहिजे मला. हा तर ट्रॅक्टर आहे वावरात नाही. हा, आजीबाजी ठेवले मग तुम्ही, जातो आम्ही आता घराकडे मग.
अरे हो ना बुवा, अर्धेच नेतो पण पुरे नेशील का, नाही तर आणशीन आपण मले लोणचं खा लागते. दिमाग खराब करतो फालतूचा. जाय मग हो घराकडे, मी चाललो त्या नारायणच्या वावरात नी पाहून येतो त्याचा हाल हलावा काय झाला तर.
हा जा मग, आम्ही जातो घराकडे. जा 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 तुम्ही.
हो आणि झाडाचे आंबे पाडू नका रे बुवा, आताच सांग लागलो मी. हा
जाणार राजा, आम्हाला बिन पाडता आले असते आतापर्यंत झोरा भरून घेऊन गेले असतो. दिमाग खराब करायला लागला तू. जाय मुकाट्यानं, चाललो आम्ही बी घराकडं. अन तू रे लगा भामट्याला का ते घरे ते आजीला कुतड धरून भोसी गेले. हा ए, मी पाहतो मग. असा कसा पळते का? थांब रे लगा, एक झिंगूर तो थांब लगा तू, तुला तर आज मजाक नाही भल्ला ठेचतो आम्ही. थांब अबे जा ना बे. झिंगा पकडले का? ठेचतो मी, ठेचतो. ले गवय भुसू दे झिंगूर. पकड, थांब लगा, ए, झिंगूर लगा, ओय, थांब रे ओय.
ते तरी बरं झालं का मग या काल का आपण लगेच माल काढून घेतला म्हणून जमलं, नाही तर काय पाणी आलं बे भल्लं झल्लं धरून तिकडं तर गाव गारपीट पडली म्हणते का कुठं होतं. बरं झालं आपल्या इकडे नाही पडली, नाही तर काय खरं नव्हतं का. मग काय झालं का भल्लं झल्लं न त्याच्यात आपण ते तरपत्री झाकत होतो तरीच पाणी आलं रप रप आणि तिथंच बसलो आपण ते एवढंसं फारगड घेऊन. बरं झालं बाबू रप रप त्या खोपड्यात येऊन बसलो म्हणून जमलं, नाही तर भल्लं झल्लं असतं आपल्याला. म्हणलं का काल बरं झालं का आपण पोते रप रप झाकले, नाही तर किती नुकसान झालं असतं ते आपल्या चण्याचं म्हणतो हो चण्याचं, नाही तर नारायण भाऊ लय नाराज झाला असता, चना का वल्ला झाला असता तर. काय म्हणता पाटील काका, कसं काय येणं केलं तुम्ही वावरात? हा पाटील बुडगा आलं वावरात? हे काय आलं लेकाचं खेडक ढेरपोट. अरे बाबू आलो मी इकडं पहा म्हणलं काय पिकाचं नुकसान झालं का नाही विचारायला आलो. चना गिना ओल्ला झाला की नाही? काल माल इथं स्वतः वाटते ना. पाहिले कसं काय विचारते आहे तुला म्हणलं ना मग मी एक नंबरचा भैताड आहे, चना गिना वल्ला झाला की नाही म्हणते, काल पाणी आलं वाटते. म्हणजे याचं काय म्हणणं होतं, वल्ला व्हायला पाहिजे होता का? दिमाग खराब करते.
वल्ला गिल्ला नाही झाला पाटील काका आपला चना, कारण गंजी आपल्या माणसाने झाकली होती ना, फक्त एक दोन पोते जे आहे तिथं खालून पाणी जरासं घुसलं होतं, त्याच्यामुळे ते जरासे वल्ले झाले. बाकी एक नंबर आहे टकाटक, काहीच पोते वल्ले नाही झाले, काही नाही. फक्त एक दोन कट्ट्याले जरासा मार लागला खालूनच म्हणा ते बिन उलीचा, ते काही गिनती धरून नाही आपण लागत तर, पण भलं नुकसान झालं पण नाही पाटील काका.
मग काय तर नुकसान नाही तर काय राजा, माय किती आंबे पडले सडाच्या सडात अर्धा आंबाच पाडून टाकला ना मायाला, भलं नुकसान झालं ते तरी बरं झालं मायाला चना काढून टाकला होता पहिलेच म्या. पण का आपल्या ते नामदेवरावचं भलं नुकसान झालं रे, त्याचा गहू राजा तसाच झोल्ला ना धरून गंजा म्हणजे बांधून ठेवल्या होत्या त्यानं पेंड्या, निकाल त्याच्यावर पाणी येऊन बद बद आपटलं, गहू झाकूनच आहे त्याचा अजूनही बिन अर्धी गंजी झाकली होती, बाकीचे जे येताचं होतं ते राहिलं तसंच वल्ल झालं आता ते.
बापरे, काय गोष्ट करता, मला माहीतच नाही. तरी म्हणलं होतं मी त्याला, पाटील काका आपल्या हार्वेस्टरनं काढून घेऊ बा म्हणलं, माझ्या हार्वेस्टर जायच्या आधीच, पण नाही ऐकलं. ते आपल्या घरच्याच महिन्यानं काढतो म्हणे, ते डगरी डोंगरी त्यानं सुधी केली वाटते, त्यानंच काढतो म्हणे. आता बसला ना काम ना धाम शेकून. काय भाऊ ऐकतच नाहीये नामदेवराव पण. भलं नुकसान झालं वाटते मग त्याचं नाही.
मग काय तर राजा, आता ऊन पडली तर बरंच आहे, कुठं पेंड्या वाईन त्याच्या आल्या. बरं जाऊ दे, मी जातो घराकडे. चालत नाही का तुम्ही?
का टाइम आहे आम्हाला, येतो आम्ही जरासं. आमचं ते जरासं राहिलं ना ते पोते किती जरासे खोपड्यात नेऊन टाकतो ना. तुम्ही व्हा पुढं आता, जा तुम्ही घरी.
बरं येतो मग मी. हा.
हो या या. अन चाल रंग्या मग चला चला, घे बरं ते ट्रॅक्टर काढ आपला आला रप रप पोते नेऊन टाकू खपड्या आपण. चला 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 लवकर. हे इथंच लावता म्हणलं, घरी न्या, घरी नेऊ ना आपण नारायण भाऊ, त्याच्यापेक्षा घरी जमत नाही का? अरे घरी जागा नाही ना सध्या, तर इथं ठेवून नंतर पाहता येते. पहिले चला इथंच लावून देऊ आपण रप रप. बरं काही हरकत नाही मग. पकड अबे, मग पकड. कसं भया काय काजी बहिणी, कालही पडलं आजही पडलं, नुसतं पडायचे काम आहे का बे तुला? यायला का रंग्या पाहून चालता येत नाही का भोकण्या डोळ्याच्या? बरोबर चालत जा ना. हा, वाचलो बा लेवा मग मी पडा कोण लागलो बे. दारू घेतल्यावर होते मग माणसाला असं कुठे जाऊन पडते. काय काही बोलत नको जाऊ का. मला वाटते माझी बीपी किपी लो झाली असेल म्हणून मला चक्रा गिकरा येते म्हणून पडा लागलो मी. तसं काहीतरी दवाखान्यात जावं लागेल बा. चल चल पहिले पोते टाकून देऊ. अगं बोलू नको जाऊ का मग या सांगितलं नाही म्हणशील, बदनामी करशील का माझी दारू पिते म्हणून भसूच. <laughs> मजा केली ना, चाल.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि जे कमेंट करतील त्यांची नावे येत्या रविवारला व्हिडिओच्या शेवटी घेतली जाणार आहे. तर सर्वांनी जास्तीत जास्त कमेंट करा. आजपासून जे कमेंट करतील त्यांची नावे पुढच्या रविवारला घेतली जाणार आहे, म्हणून कमेंट करा. आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब हक्काने करा. तर पण मित्रांनो, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय. अय, एक मिनिट थांबले बा, मला एक प्रश्न विचारायचा आहे आपल्या मित्राले. हा, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी म्हणतो तू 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 थांब झाला का पहिलेच म्हणून दिला का ना? मला विचार लागतं काय बा जगन्या दादा, काही बोलायचं असेल तर बोलून घ्या बा. तुम्हीच लागे उलीचे बोलून टाकता आणि संपून टाकता काय. हो ना तर. काय बोलत आहे बे तुम्ही? बोल मग, बोल लवकर, टाइमपास नको करू, आधीच उशीर झाला. हो मोठा नाल्याच्याच लग्नाला जा जाय तुले उशीर व्हायला लागला, मोठा म्हणा लागला. बोल जाऊ दे. तर मित्रांनो, मला एक प्रश्न असा विचारायचा होता तुम्हाला की तुम्हाला सर्वात जास्त कोणाचं कॅरेक्टर आवडते? माझ्या आवडते घुंगलूचं का झिंगल्या दादाचं, चैत्या दादाचं का जगन्या दादाचं का अजून कोणाचं, इतर कोणाचं, जे आपले नारायण काका आहे, अजून भलेच आहे ना, कोणाचं कॅरेक्टर आवडते? तर तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला नक्की करून सांगा. तर आता भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर म्हणतो जय महाराष्ट्र, जय शिवराय आणि कमेंट करा, कारण येत्या रविवारला तुमची नावे घेतली जाणार आहे, तर जास्तीत जास्त कमेंट करा. भेटूया, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय जवान, जय किसान.
ए थांबले बा, अजून एक गोष्ट सांगायचीच राहिली तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओचा टाइम किती वाजताचा पाहिजे, संध्याकाळी 6 वाजता पाहिजे का संध्याकाळी 7 वाजता पाहिजे, हे आम्हाला कमेंट मध्ये नक्की करून सांगा. तर बाय बाय, झाला आता टाटा.